तुमचं नाव काय माझं सुंदरबाई विठ्ठल कश्मीर तुमचं गाव कुठलं मूळ गाव जामगाव सध्या राहिला राहायला राहुत चाळीला आहे माझे रेशन कार्ड द्यायचे काय रेशन कार्ड रेशन कार्ड पाच वर्ष झालं पाच पाच हजार रुपये मी दिले आता पाच वर्षा रेशन कार्डायचे काढायला मी ह्यापटे घालते साहेब पैसे कोणाला दिले आयऱ्याला दिले तर पाच हजार रेशन कार्ड काढायचे आतली साहेब काय म्हणते तुम्हाला आतली साहेब ती टाला टोला माझ्या जवळ घेत नाही असली पाच कार्ड घ्यायची बघा माझ अस माझ्या जवळ पाच कार्ड द्यायचे रेशन कार्ड पण असू द्या ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून ऐक मी तिथं ग्राजव्या देत ना आम्ही तिथंच राहते रेशन देत नाही चिठ्ठी दिली म्हणजे असलं कार्ड पाच वर्ष झालं मला काय पट घालून दिले तुम्हाला हे नवीन पद्धतीने निघालेलं आहे मला कुठं काय म्हणते मला फक्त रेशन मिळायची तक्रार आहे माझ्या काय काय मला काय इथलीच आहे मी आता साहेब ते जोशी साहेब काय म्हणले तुम्हाला जोशी साहेब सांगितलं पुढच्या पोहराच नाव सांगितलं रेन मार्क म्हणून सांगितलंय माझी पूर्वी तिथं काम करते मला द्यावं तर त्यांना पन्नास बऱ्या रोड रोड सांगितलं रो तरी मी म्हणलं का माझं कार्ड पाच वर्ष झालं मला कार्ड देत नाही पण मी पाच वर्ष झालं ह्यापट घालते त्याला मी काय बनावटी नाही किंवा कायच नाही पैसे देऊन मला कार्ड ना कशामुळे पैसे दिले हे रेशन कार्ड काढायला दिलं की कागदाला लागतात काय फार्म भरायला लागतात असं म्हणू पैसे माझ्याकडून चार पाच माझा पुरावा मला आणला तर मी आणून दाखवतो माझं रेशन दुकानदार तुम्हाला कुठलं रेशन दुकानदार आहे तुमचं राऊचाळीच राऊचाळीलाच मी राहायला तिथलंच आहे तिथे मी त्याच्या यारटा पैसे माझ्या जागा घेतली तर रोज येतो का मागणीसाठी रोज का इकडं रोज नाही आठ दिवसाला चार दिवसाला आठ दिवसाला बोलवते ती मला आल्यावर काहीच नाही निस्त टालाव टोलाव करून लावते की पाच वर्ष झाले माझं पिवळं कार्द पहिलं घेतलं आणि मला आता हसलं कार्द दिलंय मला काय याच्यावर माल भेटत नाही त्यासाठी कोणाकडे गेले का तुम्ही मी त्याच्या दुकानदाराकडे गेले राजभाऊच्या राऊचाळीच्या काय म्हणतात ती रावचाळीच्या म्हणले ही काय तुम्हाला ह्याच्यावर आजी माल भेटत नाही तुम्ही तैशन मध्ये जाऊन तुमची तुम तक्रार तुम द्या आणि तुमचं पहिलं होतं तसलं कार्ड द्या पण मला इथं बोलू देत नाही मिळत म्हणून लागते ती आतल्या ते जोशी साहेब बोलू देत नाही तुम्हाला नाही नाही बाहेर जावा म्हणजे बाहेर जावा म्हणजे बाहेर सुद्धा नाव सांगितलं बाहेर जावा म्हणते का तुम्हाला बाहेर जावा आणि तिथं नाही भेटत कशाला गर्दी केली अब तिथं टीप उभी देत हा जोशी हा दारा लावून घेते ती ना हास्य ते उघडत काय त्यांच्या अनुभवाला यायचं का पाच वर्ष झाले सर माझ्या कामानिमित्त मी आज तहसील ऑफिसला आलो होतो माझं रेशन कार्ड जे आहे वाईट ते मला आधार कार्डशी लिंक करायचं होतं पण ते सुद्धा माझं काम झालं नाही तेवढ्या द्या आजी तिथं आलेल्या होत्या आणि त्या अक्षरशः रडत होत्या त्यामुळे मला फार त्यांचं हे वाटलं तर तहसीलदार साहेबांनी कृपया लक्ष देऊन असे गोरगरिबांची कामं करून थोडंसं जरा लक्ष द्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावी एवढीच विनंती आहे